राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताला जगातल्या तीन प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनवण्यासाठी प्रथम श्रेणी आणि द्वितीय श्रेणीतल्या शहरांचा आर्थिक विकास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्र्यांची मान्यता. राष्ट्रपतींच्या हस्ते आज पद्म पुरस्कारांचं वितरण. आणि कर्नाटक, कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. भारताला जगातल्या तीन प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनवण्यासाठी प्रथम श्रेणी आणि द्वितीय श्रेणीतल्या शहरांचा आर्थिक विकास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज गांधीनगर इथं गुजरात शहरी विकासाची 20 वर्ष पूर्ण केल्याबद्दल आयोजित कार्यक्रमात बोलत होते. जगातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेच्या क्रमवारीत 11व्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर झेप घेतली आहे, असंही मोदी यावेळी म्हणाले.
2014 में भारत की इकोनॉमी दुनिया में 11 नंबर पर थे। हमने कोरोना से लड़ाई लड़ी, हमने पड़ोसियों से भी मुसीबतें झेली, हमने प्राकृतिक आपदा भी झेली। इन सब के बावजूद भी इतने कम समय में हम 11 नंबर की इकोनॉमी से 4 नंबर की इकोनॉमी पहुंच गए।
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरातच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज गांधीनगरमध्ये ऑपरेशन सिंदूर सन्मान यात्रेला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी त्यांच्यासोबत गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या स्थानिकांनी ऑपरेशन सिंदूरसाठीचे फलक आणि तिरंगा हातात घेऊन घोषणा दिल्या. मोदी यांनी काल वडोदरा, भुज आणि अहमदाबाद इथंही रोड शो केला होता. मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी मान्यता दिली आहे. नव्या स्वरूपात हा कार्यक्रम राबवताना सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रांना समान संधी मिळेल, असं संरक्षण मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. या लढाऊ विमानांचं उत्पादन देशात अधिक क्षमतेनं होऊ लागलं की संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेच्या वाटेवर महत्त्वाचा टप्पा पार होईल. दहशतवादाविरोधात भारताच्या शून्य सहिष्णुतेच्या धोरणाचा संदेश जागतिक स्तरावर पोचवण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळं सध्या विविध देशांच्या भेटीवर आहेत. भाजपा खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल फ्रान्समध्ये भारतीय समुदायाशी संवाद साधला. दहशतवादविरोधी लढ्यात संपूर्ण देशाची एकजूट असल्याचा संदेश जागतिक स्तरावर पोचवण्याच्या प्रयत्नाचा एक भाग असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
या शिष्टमंडळातील राज्यसभेचे खासदार गुलाम नबी आझाद यांनी भारताला शेजारी देशाबरोबर शांतता हवी असली तरीही हल्ला झाल्यास भारत शांत राहणार नाही असं स्पष्ट केलं. हे शिष्टमंडळ पुढे इटली, UK, Germany, Denmark आणि युरोपियन युनियनला भेट देणार आहे. CONGRESS खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळाचे सदस्य भाजप खासदार तेजस्वी सूर्या यांनी गयानाच्या संसद अध्यक्षांची भेट घेऊन दहशतवादाविरोधातील भारताची भूमिका स्पष्ट केली. खासदार श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळांनीही काल दक्षिण कोरिया, कुवेत, कतार, काँगो आणि स्लोव्हेनिया आदी विविध देशांच्या भेटी घेऊन दहशतवाद विरोधातील भारताची भूमिका स्पष्ट केली. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रताप जाधव यांच्या उपस्थितीत पुद्दुचेरी इथं आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या उलटगणतीच्या 25 दिवसीय कार्यक्रमाचं आज उद्घाटन करण्यात आलं. 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मुख्य सोहळ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विशाखापट्टणम इथल्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. तत्पूर्वी देशभरात विविध ठिकाणी योग दिनाच्या काउंटडाऊन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात 2020 हे पारंपरिक तत्वांचं जतन करून भविष्याचा वेध घेणारं शिक्षण देण्यात येत असल्याचं केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत मीडिया नेटवर्क शैक्षणिक परिषदेत बोलत होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण भविष्यातल्या शिक्षणासाठी दूरदृष्टीनं तयार केलं असून देशातल्या शिक्षण क्षेत्रानं मोठी प्रगती केल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. यामध्ये पायाभूत सुविधा, सर्वसमावेशकता आणि आधुनिकतेला प्राधान्य देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज संध्याकाळी नवी दिल्लीत राष्ट्रपती भवन इथं विविध मान्यवरांना पद्म सन्मान प्रदान करणार आहेत. यावर्षी सरकारनं 139 पद्म पुरस्कारांची घोषणा केली असून यामध्ये 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 पद्मश्रींचा समावेश आहे. पहिल्या समारंभात राष्ट्रपतींनी 71 पद्मसन्मान प्रदान केले होते. आजच्या कार्यक्रमात 68 मान्यवरांना पद्मसन्मान प्रदान करण्यात येतील. निर्यात केंद्रित संच आणि विशेष आर्थिक क्षेत्रामधल्या संचांमधून झालेल्या निर्यातीवर शुल्क माफी आणि कर योजनेअंतर्गत दिले जाणारे लाभ पुन्हा सुरू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. 1 जूनपासून याची अंमलबजावणी केली जाईल. याआधी हे लाभ 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत दिले जात होते. जागतिक बाजारात भारताची निर्यात क्षमता वाढावी हा या योजनेचा हेतू आहे.
देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज एक्स समाज माध्यमावर पंडित नेहरू यांचं स्मरण केलं आहे. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसंच CONGRESS नेते सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतर मान्यवरांनी दिल्लीत शांतिवन या पंडित नेहरूंच्या स्मृतीस्थळी जाऊन आदरांजली वाहिली. देशात इंग्रजांचं राज्य असताना धार्मिक कार्य करून देशाची सेवा करण्याचं कार्य उभं करत कोणतीही संस्था 150 वर्ष चालवणं हे काम सोपं नाही, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त माधवबाग मंदिराच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या संस्थेत वेद, उपनिषद आणि गीतेचा अभ्यास करण्याचे कार्य करण्याबरोबरच आरोग्यसेवा पुरवण्याचं कार्य व्हावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. जर्मनीत सुरू असलेल्या ISSF कनिष्ठ विश्वकरंडक स्पर्धेत भारतीय नेमबाज तेजस्विनीने महिलांच्या 25 मीटर स्पर्धेत सुवर्णपदकाला गवसणी घातली. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत भारतानं 3 सुवर्ण, 4 रौप्य आणि 4 कांस्य पदकासह 11 पदकं मिळवून आघाडी घेतली आहे. सिंगापूर इथं सुरू असलेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची मिश्र दुहेरी जोडी पहिल्याच फेरीत स्पर्धेतून बाहेर पडली आहे. तनिषा क्रास्टो आणि ध्रुव कपिला या जोडीचा चीनच्या झांग ची आणि झेन झिंग या जोडीनं 18-21, 13-21 असा पराभव केला. भारताची दुसरी मिश्र दुहेरीची जोडी अमृता प्रथमेश आणि आशिष सूर्याही पहिल्याच फेरीत भाग पडले. त्यांचा जपानची जोडी सायका होबारा आणि युवी शिमोगामी यांनी सरळ गेममध्ये पराभव केला. महिलांच्या एकेरीतही भारताच्या मलाविका बनसोडेला पराभव पत्करावा लागला. IPLमध्ये आज लखनौ सुपर जायंट्सचा सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूबरोबर होणार आहे. हा सामना आज संध्याकाळी 7:30 वाजता एकाना स्टेडियम, लखनौ इथं होणार आहे. भारतीय हवामान विभागानं आज कर्नाटक, कोकण, गोवा आणि मध्य MAHARASHTRA तील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. छत्तीसगड, केरळ, पश्चिम बंगाल, मराठवाडा, तामिळनाडू, पुद्दुचेरी, कराईकल, अंदमान निकोबार बेटं, ओडिशा आणि ईशान्येकडील राज्यातही येत्या 2 ते 3 दिवसात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर हिमाचल प्रदेश, दिल्ली, आंध्र प्रदेश, राजस्थान, हरियाणा, चंदीगड, ओडिशा आणि पश्चिम बंगालच्या काही भागात विजा आणि सोसाट्याच्या वाऱ्यांसह वादळाचा अंदाज वर्तवला आहे. आज हिमाचल प्रदेशात गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर पश्चिम राजस्थानमधील काही ठिकाणी दिवसा उष्णतेच्या लाटा आणि धुळीची वादळं येऊ शकतात, असं हवामान विभागानं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताला जगातल्या 3 प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनवण्यासाठी प्रथम श्रेणी आणि द्वितीय श्रेणीतल्या शहरांचा आर्थिक विकास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन.
मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्र्यांची मान्यता. राष्ट्रपतींच्या हस्ते आज पद्म पुरस्कारांचं वितरण. आणि कर्नाटक, कोकण, गोवा आणि मध्य MAHARASHTRA तील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.